आपण बघायला जर गेलं तर दोन हजार सोळा सतराला निवडणूक झाली, त्यानंतर नऊ वर्षांनी निवडणूक लागली. युवक क्रांतीला सत्ता मिळाली दोन हजार सो सोळा सतराला. त्यानंतर दोन अडीच वर्षे त्यांना काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर दोन अडीच वर्ष कोरोना पूर ह्या काळात गेले. त्यानंतर परत चार वर्षाचा गॅप पडला आणि चार पाच चार साडेचार वर्षानंतर आज निवडणूक लागले. कामं दोन अडीच वर्ष दो दोन ते अडीच वर्षात एवढी झालेत की विरोधकांना पंचवीस तीस वर्षात जी कामं करायला जमली नाहीत ती आज दोन अडीच वर्षात युवक्रांती आघाडीनं करून दाखवली. आता शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा जर पुतळा बघितला तुम्ही, जो ह्याच्या मागं पंचवीस वर्षाची जी सत्ता सलग पंचवीस वर्ष सत्ता भोगली त्यांना करता आला का? किंवा जे आता उद्यान आहेत, बागा वगैरे आहेत, कमानी आपली सिद्धार्थनगरची कमानी, अण्णांनी जेव्हा सतराशे सतरा जेव्हा शिट्टा आणल्या दोन हजार अकराला तेव्हा पहिल्यांदा ह्या आमच्या वार्डाकडं म्हणजे जो मागास वार्ड आहे आमचा सिद्धार्थनगर किंवा ह्यो जो समाज आहे ह्याकडे पहिला लक्ष दिले त्यांनी. इथं पहिला स्ट्रिक्ट लाईटी वगैरे लावल्या आहे, इथं पहिला आपल्यासनी म्हणजे फोकस केला त्यांनी वार्ड ह्यो आमचा. म्हणजे सामान्यांची जी विचार करणारी जी पार्टी आहे ती आज म्हणाय गेलं तर युवक्रांती आघाडी आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.